ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
अखेर भाजपचे विधान परिषदेचे 3 उमेदवार ठरले. भाजपच्या नेतृत्वाने दिली महाराष्ट्रातील या 3 नेत्यांना विधान परिषदेची आमदारकी. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. विधानसभा निवडणुकीत निवडून आल्यामुळे विधान परिषदेतील 5 जागा रिक्त झाल्या होत्या. त्यामध्ये महाराष्ट्रातील भारतीय जनता पक्षाचे 3, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे 1, व अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे 1 अशा 5 जागा निवडणूक जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये भाजपकडून आता 3 नव्या चेहऱ्यांना विधान परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आमदारकी मिळत आहे. यामध्ये भाजपच्या नेतृत्वाकडून जाहीर करण्यात आलेल्या 3 जागांपैकी एक संदीप जोशी, दुसरे संजय केनेकर आणि तिसरे दादाराव केचे यांना भाजपने विधान परिषद निवडणुकीसाठी उमेदवारी जाहीर केलेली आहे. त्यांचा अर्ज भरण्यात येणार आहे. संदीप जोशी हे नागपूरमधून येतात. ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जातात. संजय केनेकर हे छत्रपती संभाजीनगरमधून येतात. त्यांनी पक्षाचे महामंत्री म्हणून देखील काम केलेलं आहे. दादाराव केचे यांना विधानसभेच्या वेळी तिकीट नाकारण्यात आलं होतं, म्हणून त्यांची आता थेट विधान परिषदेवर वर्णी लावलेली आहे. विधान परिषद निवडणुकीत भाजपच्या वाटेला 3 जागा आल्या असून भाजपने आपले 3 उमेदवार जाहीर केलेले आहेत. संदीप जोशी हे नागपूरचे माजी महापौर आहेत, तर संजय केनेकर हे पक्षाचा ओबीसी चेहरा आहेत. दादाराव केचे हे आर्वीचे माजी आमदार आहेत. विधान परिषद पोटनिवडणुकीच्या निमित्ताने इच्छुकांची मोठी गर्दी असताना देखील भाजपने या 3 चेहऱ्यांना विधान परिषदेची उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळे या 3 नेत्यांना आता विधान परिषदेची आमदारकी मिळणार आहे. त्यामुळे अनेक दिवसांपासून सुरू असलेली चर्चा आता थांबली असून भाजपने आपले विधान परिषदेचे 3 उमेदवार जाहीर केलेले आहेत. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.